देशासह राज्यात होऊ घातलेल्या लोकसभा निवडणूक प्रचारात सर्व राजकीय पक्ष व्यस्त आहेत. मात्र महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना अध्यक्ष अमित ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मनसे रायगड जिल्हा विद्यार्थी सेनेने रायगड जिल्ह्यातील लोणेरे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठातील फार्मसी विभागातील विद्यार्थ्यांना भेडसावणाऱ्या समस्येची निवडणूक रणधुमाळीतही दखल घेतली आहे. विद्यापीठाच्या मागील शैक्षणिक सत्रात एकूण नऊ हजार विद्यार्थी हे आजपर्यंत निकाल न लागल्यामुळे अनुत्तीर्ण आहेत. असे असतानाही विद्यापीठ चालू शैक्षणिक सत्राच्या परीक्षा घेण्याचा घाट घालत आहे. यामुळे मागील सत्रातील विद्यार्थ्यांवर अन्याय होत त्यांचे पुढील भविष्य हे अंधकारमय होणार आहे. याबाबत विद्यापीठाची काय भूमिका आहे याबाबत लेखी पत्र द्यावे अशी मागणी निवेदनाद्वारे दक्षिण रायगड जिल्हा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने तीस एप्रिल रोजी केली आहे. दक्षिण रायगड जिल्हाध्यक्ष देवेंद्र गायकवाड, जिल्हा सचिव अमोल पेणकर, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष प्रतीक रहाटे, मध्य रायगड विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष प्रसन्न बनसोडे, विद्यार्थिनी जिल्हा अध्यक्षा रुचिरा सोनार, युनिट अध्यक्ष यश जाधव, कर्जत महिला शहराध्यक्षा भारती कांबळे, माणगाव तालुका अध्यक्ष चिमण सुखदरे, वाहतूक सेनेचे फैजल फोपेरे, माजी तालुका अध्यक्ष अक्षय रटाटे, माणगाव शहराध्यक्ष रॉबिन राजपूत यांनी अमित ठाकरे यांचे आदेशानुसार हे निवेदन दिले होते. त्यांच्या निवेदनाची दखल घेत विद्यापीठाने तात्काळ लेखी पत्र देत निकालास झालेल्या विलंबाचे कारण देऊन पंचवीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत याबाबत सर्व प्रक्रिया पूर्ण होईल असे लेखी आश्वासन मनसे विद्यार्थी सेनेला दिले आहे. मनसे विद्यार्थी सेना दक्षिण रायगडने कुलगुरूंना दिलेल्या निवेदनात विद्यापीठाचे मागील सत्रात नऊ हजार विद्यार्थी हे अनुत्तीर्ण झाले असल्याच्या गंभीर बाबीकडे लक्ष वेधले आहे. विद्यापीठाचे नावलौकिक पाहता हे भूषणावह नसल्याचे नमूद करत योग्य पद्धतीने उत्तरपत्रिका न तपासल्यामुळे एवढ्या मोठ्या संख्येने विद्यार्थी अनुत्तीर्ण झाले असावेत याकडे लक्ष वेधले आहे. यासाठी नव्याने समिती नेमत या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करावी अशी मागणी केली आहे. यामध्ये जे दोषी आढळतील त्यांच्यावर कठोर कारवाईची मागणी देखील या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यासह मागील सत्राचा निकाल लागला नसतानाही चालू सत्राच्या परीक्षा कोणत्या आधारावर घेण्यात येत आहेत असा सवाल केला आहे. यामुळे एकीकडे विद्यार्थी उत्तीर्ण की अनुत्तीर्ण हे त्यांना माहिती नाही असे असताना मागील सत्रातील विद्यार्थ्यांना गुणपत्रिका न देता त्यांचेकडून पुनर्मूल्यांकन करिता व चालू सत्रातील विद्यार्थ्यांकडून परीक्षा शुल्क आकारत विद्यार्थ्यांचे आर्थिक शोषण विद्यापीठाकडून होत असल्याबाबत निवेदनाद्वारे निषेध व्यक्त केला आहे. विद्यापीठ प्रशासनाच्या सर्व चुका लक्षात घेता अशा प्रकरणी आजवर महाराष्ट्रातील अन्य सर्व विद्यापीठांनी एक वेळ संधी अर्थात ओटीओ पद्धत राबविली असल्याचे दाखले निवेदनात देत तशीच संधी आपल्या विद्यापीठाने विद्यार्थ्यांना द्यावी अशी मागणी केली आहे. विद्यार्थी हिताच्या या निवेदनाची विद्यापीठाने तातडीने दखल घेत तात्काळ लेखी पत्र देत आजवर निकालाबाबत झालेल्या दिरंगाईचे स्पष्टीकरण दिले आहे. यासोबतच आता लोकसभा निवडणूक आचारसंहिता लागू आहे. चार जून रोजी आचारसंहिता संपताच संगणक प्रणाली नव्याने निविदा प्रक्रिया उभारत पंचवीस जून दोन हजार चोवीस पर्यंत यासंबंधी पूर्ण कारवाई करण्याचे लिखित आश्वासन दिले आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने निवडणूक काळातही आपल्या शैक्षणिक भविष्याबद्दल दखल घेतल्याबद्दल विद्यार्थ्यांमधून समाधान व्यक्त होत आहे. Janoday करिता अमोल पेणकर, रोहे.